आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020.
क्षेत्र shani shingnapur शनी देवस्थान या देवस्थानमध्ये काही कर्मचारी यांनी देवस्थानच्या अधिकृत ॲपऐवजी बनावट ॲप तयार करून बनावट QR code आणि बनावट पावती पुस्तक छापून प्रचंड ऑनलाईन भ्रष्टाचार करोडो रुपयाचा केलेला आहे. सकृत दर्शनी यातील एका एका ॲपचे 2 लाखाच्या वर भाविक त्याचे सदस्य आहेत आणि 1800 रुपये प्रति भाविक असा याचा प्राथमिक खर्च आहे.
आपण स्थगन जेव्हा नाकारले त्यावेळेला कुठे होते ते सभागृहात? पण आपण सगळे नाकारल्याची घोषणा जेव्हा केली तेव्हा ते नव्हते, फक्त हे होते आपले वडेट्टीवार उभे राहिले, नानाभाऊ नव्हते.
अशा प्रकारे जवळजवळ शेकडो कोटीचा भ्रष्टाचार याच्यात दिसून येतो आणि म्हणून शनी भक्तांकडून या बनावट ॲपच्या माध्यमातून बनावट QR कोडच्या माध्यमातून जमा करण्यात आलेले कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार याच्यात दिसून येतो.
मी फुटेज काढून दाखवतो तुम्हाला,
हा निधी देवस्थानच्या तिजोरीऐवजी हा खाजगी लोकांच्या बँक खात्यात वर्ग झालेला आहे आणि म्हणून काही कर्मचारी पुजाऱ्यांच्या खात्यावर हा सर्व पैसा जमा झालेला असताना या ॲपच्या माध्यमातून करोडोचा घोटाळा या ठिकाणी दिसून येतो.
मी फुटेज काढून दाखवतो,
यामुळे देवस्थानचं उत्पन्नात मोठी घट झालेली आहे. शनी भक्तांची व देवस्थानची करोडोची फसवणूक यामध्ये झालेली आहे. सकृत दर्शनी मोठा भ्रष्टाचार झालेला दिसतो. तसेच ऑनलाईन पूजेच्या नावाखाली शनी भक्तांची मोठी लूट या कर्मचाऱ्यांनी आणि पुजाऱ्यांनी केलेली आहे. सदरची रक्कम ही शेकडो कोटीच्या वर आहे आणि म्हणून ही गंभीर बाब असून अशा ॲपसाठी आपल्याला धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडून परवानगी घेणं क्रमप्राप्त आहे. तसंच विश्वस्त मंडळाचं त्या ठिकाणी ठराव घेणं आवश्यक आहे, परंतु अशा प्रकारचा कुठलाही ठराव घेण्यात आलेला नाही. याविषयी शनी भक्तांनी देवस्थान प्रशासन व पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्याकडे वेळोवेळी तक्रारी केलेल्या आहे.
वाचून दाखवू नका, तुम्ही प्रश्न विचारा पॉइंटेड.
अध्यक्ष महोदय, शनी देवस्थान हे एकमेव भारतामध्ये असं गाव आहे की त्या गावातल्या कुठल्याही घराला दरवाजा नाही आणि अशा देवस्थानमध्ये बनावट ॲप, बनावट QR code आणि बनावट पावत्या छापून करोडो रुपयाचा घोटाळा त्या ठिकाणी झालेला आहे. अध्यक्ष महोदय, हे जागतिक दर्जाचं असलेलं देवस्थान वेळोवेळी अनेक तक्रारी वेगवेगळ्या संघटनांनी उपोषणं, आंदोलनं यामध्ये केलेली आहेत. त्यामध्ये चुकीची बोगस नोकर भरती, वाहनं देवस्थानचे 8 आणि ड्रायव्हर त्याच्यावर 175, म्हणजे फार मोठ्या प्रमाणात अनियमितता त्या ठिकाणी विश्वस्त मंडळाकडून देखील झालेली आहे. आणि म्हणून एवढं जागरूक असलेलं देवस्थान, संपूर्ण देशाचं असलेलं हे श्रद्धास्थान, हे अतिशय चुकीच्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात अनियमितता वेळोवेळी ह्या देवस्थानमध्ये झालेला आहे. अनेक मान्यवर मंडळी सातत्यानं शनी दर्शनासाठी त्या ठिकाणी येत असतात आणि म्हणून भविष्य काळामध्ये आपलं हे हिंदूंचं देवस्थान एक श्रद्धास्थान याला बहरायचं असेल तर जे विश्वस्त मंडळांनी वेळोवेळी या ठिकाणी केलेला चुका त्याला जबाबदार आहे. आणि हा मोठा घोटाळा प्राथमिक त्या ठिकाणी विश्वस्त मंडळाने 3 ॲपवर एक पत्र दिलं, त्याचा गुन्हा देखील अजून दाखल झालेला नाही, परंतु 15 ते 16 बनावट ॲप त्यामध्ये आहे आणि करोडो रुपयाचा घोटाळा त्या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की याची सखोल चौकशी होऊन या दोषींवर कडक कारवाई व्हावी आणि वेळोवेळी अनियमितता या विश्वस्त मंडळाकडून झालेली आहे. वेळोवेळी आपण या सभागृहामध्ये हे मांडलेलं आहे, अनेक वेगवेगळ्या पक्षाच्या विचाराच्या संघटनांनी देखील. आणि म्हणून माझा प्रश्न आहे की संबंधित बनावट ॲप, QR code आणि पावत्या पुस्तक छापून त्यांनी या ठिकाणी गुन्हे केलेले आहेत, करोड रुपये घेतलेले आहेत, त्यांच्यावर कारवाई होणार का? आणि नसली झाली तर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे त्यांच्यावरती दाखल करून हा शनिदेवावरती चुकीच्या पद्धतीनं जनतेमध्ये असलेला विश्वास बाजूला जातो आणि म्हणून आपण लवकरात लवकर याचा निर्णय घ्यावा.
ठीक आहे, उत्तर घेऊया. चला, उत्तर घेऊया.
धन्यवाद.
माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय
असं नसं बोलायचंय.
श्री सदस्य श्री vitthalrao langhe यांनी
देतो. देतो.
हा जो काही लक्षवेधीच्या माध्यमातून विषय उपस्थित केला, प्रचंड गंभीर अशा प्रकारचा विषय आहे. खरं म्हणजे आपल्याला लक्षात असेल की श्री vitthalrao langheंनी हाच विषय या ठिकाणी 24/9 या आपल्या एका याच्यात उपस्थित केला होता यापूर्वी देखील. आणि एक या संदर्भात आपण चौकशी समिती, बावनकुळे साहेबांनी देखील तो प्रश्न त्यावेळेस उपस्थित केला होता आणि मी स्वतः विधी व न्यायमंत्री म्हणून याच्यावर एक चौकशी समिती आपण लावली होती, त्याचा अहवाल आलेला आहे. आणि अहवाल पाहिल्यानंतर ईश्वराच्या ठिकाणी देखील लोक किती प्रचंड भ्रष्टाचार करू शकतात याचा अतिशय भयानक अशा प्रकारचा नमुना या ठिकाणी या अहवालाच्या माध्यमातून आलेला आहे. ज्या देवस्थानमध्ये 250 ते 275 कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून देवस्थान इतके वर्ष चालत होतं, त्या देवस्थानमध्ये यांनी 2447 कर्मचारी भरती केले.
आणि सगळे बोगस. देवस्थानच्या रुग्णालयामध्ये 327 कर्मचारी कार्यरत असल्याचं दाखवलं आणि तपासणी केली तर रुग्णालयात एकही रुग्ण नव्हता. 15 खाटा, 80 वैद्यकीय आणि 247 अकुशल कर्मचारी असं या ठिकाणी दाखवलं. या ठिकाणी केवळ 4 डॉक्टर आणि 9 कर्मचारी हजर होते. या ठिकाणी रुग्णालयामध्ये कोणची मोठी बाग आढळून आली नाही, पण नसलेल्या बागेकरता देखरेखीकरता 80 कर्मचारी दाखवण्यात आले आणि एकूण असे 327 ज्यांना काही कामच नाही, ज्यांचं काही अस्तित्व नाही, असे 327 कर्मचारी दाखवण्यात आले. आता भक्त निवास जो आहे त्यामध्ये 109 खोल्या आहेत आणि या 109 खोल्याकरता 200 कर्मचारी कार्यरत आहे असं दाखवण्यात आलं आणि प्रत्यक्षात तिथे कोणीही आढळून आलं नाही, काही 2, 4, 10 कर्मचारी आढळले असतील. त्यासोबत देणगी स्वीकारण्याकरता 8 आणि तेल विक्रीकरता 4 असे 12 काउंटर आहेत. या 12 काउंटरवर 2 कर्मचारी केवळ काम करताना आढळतात. म्हणजे जर 3 शिफ्ट त्यांनी केल्या, 4 शिफ्टही केल्या तर 2 चे 8 होतील. या ठिकाणी 352 कर्मचारी दाखवण्यात आले. पार्किंगमध्ये तर या ठिकाणी एकूण यांच्याकडे 13 गाड्या आहेत स्वतःच्या. त्या स्वतःच्या 13 गाड्यांकरता 163 कर्मचारी त्यांनी दाखवले आहेत आणि प्रत्यक्षात 13 कर्मचारी त्या ठिकाणी आढळून आले. वृक्ष संवर्धन विभाग 83 कर्मचारी दाखवले, कार्यरत कोणी नाही. शेती विभागामध्ये एकूण 35 एकर ज्यांच्याकडे जमीन आहे 65 कर्मचारी त्या ठिकाणी त्यांनी दाखवले आहेत. पाणी पुरवठा विभागात 79 कर्मचारी त्या ठिकाणी दाखवलेले आहेत. गोशाळा विभागामध्ये 82 कर्मचारी दाखवलेले आहेत आणि त्यातले 26 कर्मचारी तर रात्री 1 वाजेपासून काम करतात असं दाखवलेलं आहे. हा, यांचंच एक मंदिर बांधावं लागेल वेगळं. नाही म्हणून शनिदेवाने प्रताप दाखवला त्यांना त्यांचा.
त्यानंतर पार्किंग परिसर म्हणजे पार्किंगचे कर्मचारी वेगळे झाले. आता पार्किंग परिसर स्वच्छ करण्याकरता 118 कर्मचारी दाखवले. <clears throat> सुरक्षा विभागात 315 कर्मचारी दाखवले. प्रसादालयामध्येही 97 कर्मचारी दाखवले, कुठेही ते दिसून आलेले नाहीत. वाहन विभागाचं मी मगाशी सांगितलं, तो वेगळा वाहन विभाग. आता हा जो यांचे 13 वाहन आहेत, यांच्या 13 वाहनांकरता 176 कर्मचारी दाखवले आहेत, 13 वाहनांची पाहणी करण्याकरता. त्यानंतर विद्युत विभागात एकच युनिट आहे, त्या युनिट करता 200 कर्मचारी दाखवलेले आहेत. आणि असे एकूण 2474 कर्मचारी कार्यरत असल्याचं दाखवलं आहे. परंतु यातला कोणाचाही मस्टर नाही, हजेरीपट नाही, कोणाची सही नाही, कोणाला हजेरी नाही. भरपूर खर्च आहे, सांगतो तोही. जवळपास या ठिकाणी आपण जर बघितलं तर याचा पॅटर्न असा केला की कार्यकर्त्यांनाच खाती उघडायला लावली आणि आपल्या हे जे काही मंदिर आहे, मंदिराच्या अकाउंटमधनं दर महिन्याला त्यांच्या अकाउंटला पैसे जातात परस्पर पगार म्हणून, आणि ते कुठेही अस्तित्वात नाही आहेत. खरं तर एकूण जुने कर्मचारी किती आहेत ज्याच्यावर इतके वर्ष मंदिर चाललं? 258. 258 कर्मचाऱ्यावर मंदिर, मी अनेक वर्ष तिथे जातोय, काही कधी अडचण नव्हती. 258 कर्मचाऱ्याच्या ऐवजी हे 2474 कर्मचारी या ठिकाणी नेमण्यात आले. आणि म्हणून आता ते चेअरमन वगैरे सांगतो, त्याच्यामध्ये जाहीर सत्कार करू, पण या संदर्भात आता हा अहवाल राज्याच्या लॉ अँड ज्युडिशरी विभागाकडे आलेला आहे. या संदर्भात त्या कमिटीच्या संदर्भातली अंतिम सुनावणी ही चॅरिटी कमिशनर या ठिकाणी घेत आहेत, त्यामुळे त्यांच्या नियमानुसार ते योग्य कारवाई त्याच्यावर करतील. पण लॉ अँड ज्युडिशरीला मी या ठिकाणी असे आदेश दिले आहेत की यांच्यावर FIR दाखल करा आणि पोलिसांना सांगितलेलं आहे की बाहेरची टीम पाठवून या ठिकाणी याची पूर्ण चौकशी करा. कारण या संदर्भात मला हेही नमूद करायचं आहे की यापूर्वी म्हणजे जेव्हा हे आपण आश्वासन देऊन विशेष ऑडिट त्यांचं लावलं, त्यापूर्वी चॅरिटीच्या एका अधिकाऱ्यांनी चौकशी करून क्लीन चिट दिली होती.
आणि त्याच्यावर मग ही चौकशी मी लावली तेव्हा हे सगळ्या गोष्टी निघाल्या. त्यामुळे या संदर्भात फौजदारी गुन्हा देखील दाखल होईल. तसंच सन्माननीय सदस्यांनी जो दुसरा घोटाळा सांगितलेला आहे की एक ओरिजिनल ॲप आणि 2-3 नकली ॲप तयार करायचे आणि मग पूजेचे पैसे वगैरे त्या नकली ॲपवर स्वीकारायचे, हेही या ठिकाणी निदर्शनास आलेलं आहे. हा गुन्हा दाखल केलेला आहे. हा गुन्हा महाराष्ट्र सायबर ADG यांच्या देखरेखीखाली या गुन्ह्याचे संदर्भातली सगळी चौकशी होईल आणि या संदर्भात कारवाई होईल. आणि यासोबत खरं म्हणजे महाराष्ट्राच्या विधानसभेने, विधिमंडळाने कायदा पारित करून या ठिकाणी आता जसं शिर्डीचं मंदिर किंवा पंढरपूरचं मंदिर आहे तशीच या ठिकाणी समिती असावी असा निर्णय पूर्वीच केलेला आहे. हाही निर्णय लवकरात लवकर आम्ही कार्यान्वित करणार आहोत. पण आधी जरा या लोकांना हे जे काही भ्रष्टाचार केलेला आहे या भ्रष्टाचारांना, जे देवाच्या नावाने भ्रष्टाचार करतात त्या भ्रष्टाचारांना त्या ठिकाणी त्यांची जागा दाखवणं हे गरजेचं आहे आणि म्हणून ती कारवाई आधी केली जाईल.
धस साहेब बोला.
अध्यक्ष महोदय,
फरांदे त्यांनी जे विचारलेलं आहे, ज्यांनी मागच्या काळामध्ये चुकीचा अहवाल दिला त्यांची केवळ बदली झालेली आहे, त्यांची खातेनिहाय चौकशी पण केली जाईल.
शनी साई प्रतिष्ठानचे संस्थापक विशाल सुरपुरिया यांनी मुख्यमंत्री महोदयांना या बाबतीमध्ये कंप्लेंट केलेली. अध्यक्ष महोदय, लंगे साहेबांनी सांगितलं त्याच्यापैकी ओरिजिनल ॲप एक, परंतु जे डमी ॲप केलेले आहेत मुख्यमंत्री महोदय, श्री मंदिर, उत्सव ॲप, वामा, घर मंदिर, शेमारू अशा पद्धतीचे काही ॲप आहेत आणि प्रत्येक ॲपचा जे भक्तगणांची संख्या आहे ती 3 लाखाच्या आसपास आहे आणि प्रत्येकाकडून पूजा अर्चेसाठी हे 1800 रुपये त्यांनी टाकून घ्यायचे आणि टाकून घेतल्याच्या नंतर फक्त तुमच्या नावाने पूजा केली असं दाखवून त्यांना ते व्हॉट्सअपवरती फक्त पाठवायचं, एवढं काम हे लोक करत होते. अध्यक्ष महोदय, लंगे साहेब म्हणतायत इथं 39 कोटीचा घोटाळा म्हणतायत, ते बोलताना 100 कोटीचा घोटाळा. ह्या सगळ्या ॲपची आणि एकूण भक्तगण आणि त्याला पैशाने गुणलं तर 500 कोटीपेक्षा जास्त पैसे ह्या ॲपमध्ये जमा झालेले आहेत. अध्यक्ष महोदय, 500 कोटीपेक्षा जास्त, 500 कोटी रुपयापेक्षा जास्त रकमा ज्या अकाउंटमध्ये जमा झालेल्या आहेत गुन्हा तर माननीय, आणि मग याच्यामध्ये काय होईल की IT ॲक्टमध्ये जाईल. मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की फौजदारी सुद्धा गुन्हे किंवा याच्यामध्ये 420 सारखे सुद्धा कलम या ठिकाणी सरकार लावणार आहे का, एक माझा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न, हे विश्वस्त मंडळ, कारण ह्या विश्वस्त मंडळ आणि इथले जे CEO Darandale आणि याचे काही कर्मचारी हे दर महिन्याला 10 ते 20 कोटी रुपयाच्या प्रॉपर्टी विकत घेतात. अध्यक्ष महोदय, प्रत्येक आठवड्याला 10 कोटीची खरेदी, 20 कोटीची खरेदी, अमक्या विश्वस्ताची इकडं खरेदी, अशा पद्धतीच्या एवढ्या मोठ्या बातम्या ह्या शनिदेव संस्थांच्या संदर्भात आलेल्या आहेत. त्याच्यामुळे हे विश्वस्त मंडळ सरकार बरखास्त करणार का? आणि 2018मध्ये शिंगणापूरचा स्वतंत्र कायदा या विधानमंडळामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय साहेबच असताना हा मंजूर केलेला आहे, त्याची अंमलबजावणी किती दिवसामध्ये या ठिकाणी सुरू करणार, अशा प्रकारची एक विनंती आहे.
यापैकी जेही कर्मचारी किंवा विश्वस्त लोकसेवकाच्या संज्ञेमध्ये येत असतील त्या सगळ्यांच्या अपसंपदेची चौकशी केली जाईल. आणि हा जो काही कायदा आपण केला, मी आता नुकतंच सांगितलं की लवकर या कायद्याची अंमलबजावणी आपण सुरू करू. मात्र कायद्याची अंमलबजावणी केली म्हणून याने हे सुटून राहिले आहेत असं न करता पहिले यांना आवश्यक ती शिक्षा दिली पाहिजे आणि मग कायद्याची अंमलबजावणी केली जाईल.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.